नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. प्रेमाचा बुरखा घालून वासनेची शिकार झालेली प्रिया सिंगची हत्या प्रियकरानेच केल्याचं आता पोलीस तपासामध्ये उघड झालंय. तिनं जीवापाड प्रेम केलं आणि त्याने तिच्या शरीराचे लचके तोडले. तिने लग्नाचा तगादा लावताच तिचा गळा दाबून तिचा मृतदेह निर्मनुष्य असणाऱ्या झाडे झुडपात टाकून दिला. पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी तिचा मोबाईल देखील त्यानं दिल्लीकडे जाणाऱ्या ट्रेनमध्ये टाकून दिला. यूपीच्या गोरखपूरची प्रिया सिंग वय 25 ही उच्च शिक्षित तरुणी मागील 25 डिसेंबरपासून बेपत्ता होती. ती शिक्षित असून हुशार देखील होती. त्यामुळे परिवारातील लोकांनी तिला बऱ्यापैकी स्वातंत्र्य दिलं होतं. 24 डिसेंबर वार मंगळवार या दिवशी ती महाराष्ट्रातील वसईच्या अमितकडे जाते म्हणून घरातून निघाली. वसईमध्ये ख्रिसमस सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्यासाठी प्रियाला तिचा प्रियकर अमितने बोलावून घेतले होते. 25 डिसेंबरला हे प्रेमीयुगल सगळीकडे फिरले, मौज मजा देखील केली आणि रात्रीच्या सुमारास प्रियकर अमित आणि प्रेयसी प्रिया सिंग हे दोघेजण गप्पा मारत असतानाच प्रियाने लग्नाचा तगादा लावला. अमित म्हणाला, रोजचीच लग्नाची कटकट मला नको आहे. यामधून दोघांमध्ये वाद झाला आणि खांद्यावर असणारा प्रेमाचा हात क्षणामध्ये गळ्याभोवती आवळू लागला. ताकदीने गळा दाबल्याने काही सेकंदातच प्रिया निपचित पडली. पण आपण पोलिसांना सापडलं तर जगणं मुश्किल होईल, यासाठी त्याने दृश्यम सिनेमाची स्टोरी डोळ्यासमोर आणली आणि लगेच डोक्यात प्लॅन शिजवला. अमितने लगेच पुरावा नष्ट करण्यासाठी आणि त्याची ओळख पटू नये म्हणून तिचा मृतदेह जवळच असलेल्या झाडीत टाकून दिला. रात्रीची वेळ असल्याने त्या ठिकाणी कुणीच नव्हते, त्यामुळे तो सक्सेस झाला. इकडे तिच्या घरच्यांचा कोणताच संपर्क होत नसल्याने तिच्या वडिलांनी गोरखपूर पोलिसात धाव घेतली. यूपी पोलिसांनी वसईला येऊन अमितची 2 वेळा चौकशी केली. त्यावेळी अमितने कसलाच थांगपत्ता लागू न देता प्रियाला आपण दिल्लीच्या ट्रेनने पाठवलं असल्याचं सांगितलं. त्यावेळी प्रियाचा मोबाईल रेल्वेने दिल्लीला गेला होता आणि तिचे लोकेशन दिल्लीतील दाखवत होते. त्यामुळे यूपी पोलीस दिल्लीतच तपास करत होते. मात्र प्रियाचा कसलाच तपास लागत नव्हता. 1.5-2 महिने उलटले तरी पोलीस तपासात काहीच प्रगती झाली नसल्याने गोरखपूर पोलिसांनी आपल्या तपासाची दिशा बदलली. आपला तपास वसईतून सुरू करण्याचं त्याने ठरवलं. त्यानुसार गोरखपूर पोलिसांनी वसई पोलिसांची मदत घेतली आणि प्रियाच्या मोबाईलची लास्ट कॉल हिस्ट्री बघितली आणि त्याने अमितला उचलले. अमित हा श्रीमंत असून त्याच्या 2-3 मोठ्या बेकऱ्या वसईमध्ये आहेत. त्यामुळे पैशाची मस्ती आणि बाईचा नाद यातून त्याला प्रियासोबत लग्न करायचं नव्हतं.
UP police आणि वसई पोलिसांनी त्याला त्याच्याच बेकरीत नेऊन शिजवला की तो ब्रेडप्रमाणे सुजला आणि लगेच त्याने संपूर्ण घटनाक्रम वकला. त्यावेळी प्रियाचा मृतदेह जंगलातील झाडीत सडला होता. त्याने तिच्या कपड्यावरून तिची ओळख पटवली. मात्र दृश्यमचा हिरो कितीही मोठा असला तरी पोलिसांची बुद्धी एक पाऊल पुढे असते हेच पोलिसांनी दाखवून दिलं आणि तब्बल 2 महिन्याच्या अथक प्रयत्नातून प्रियाच्या खुनाचा तपास पोलिसांनी लावला आहे.